रिपोर्टकडे. बारामतीसह राज्यात पराभव पदरी पडल्यानं Ajit Pawar गटात आता अस्वस्थता पसरलेली आहे. त्यातच Ajit Pawar गटाचे आमदार शरद पवार गटात परतणार असल्याचे दावे केले जात आहेत आणि हे दावे Ajit Pawar गटानं फेटाळले असले तरी देखील चर्चा सुरूच आहे. त्यामुळे अजितदादा आता काय करणार यावरचा हा खास रिपोर्ट. बारामतीच्या पराभवामागे कुणाच्या करामती? अजितदादा चेकमेट, सीएम पदाचं बंद झालं गेट. अजितदादा पुन्हा माघारी फिरणार? बारामतीच्या मैदानातच काका शरद पवारांनी पुतण्या अजित पवारांना धोबीपछाड दिलाय. एवढंच नाही तर शरद पवारांनी राज्यात लढवलेल्या दहा जागांपैकी आठ जागांवर विजय मिळवलाय. मात्र Ajit Pawar गटाला मिळालेल्या चार जागांपैकी एका जागेवर विजय मिळवता आलाय. त्यामुळेच शरद पवार हेच पुतण्यावर वरचढ ठरल्याचं दिसून आलंय. त्यामुळे अजितदादा आता काय करणार हा प्रश्न निर्माण झालाय. Ajit Pawar गटाचा लोकसभेला पराभव झाला असला तरी हा पराभव नसून आपण कमी पडल्याचं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलंय.
आपण थुकलेल्या मानसिकतेत पुढे राहू नये. आपण या पुढच्या काळामध्ये आजही जोमाने काम करत आहोत. निर्णय आपल्या विरोधी गेला आहे तर ठीक आहे, तो लोकशाहीमध्ये मान्यच करायला पाहिजे. तर पराभूत मानसिकता कोणी ठेवायचं काही कारण नाही.
लोकसभेला भाजपची केंद्रात एक हाती सत्ता मिळवून दिल्यास Ajit Pawar यांना मुख्यमंत्रीपद देण्याचं आश्वासन दिल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. मात्र अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवारांचाच पराभव झाल्यानं अजित पवारांची मोठी पिछेहाट झाली. त्यातच Ajit Pawar गटाच्या विजयाचा स्ट्राईक रेट अवघा पंचवीस टक्के इतकाच आहे. लोकसभेची कामगिरी घसरल्यानं अजित पवारांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न भंगल्याचं म्हटलं जातंय. एवढंच नाही तर लोकसभेच्या पराभवानंतर Ajit Pawar गटाचे आमदार पुन्हा परतीच्या वाटेवर असल्याचा दावा शरद पवार गटाकडून करण्यात येतोय. त्यामुळे आता Ajit Pawar नेमकं काय करणार, ते पवारांसोबत पुन्हा येणार की महायुतीसोबत राहणार, असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित झालेत. Bureau report, Saam T V news.